खरीपाच्या पेरणीला काही दिवस शिल्लक असताना बाजारात बोगस खत आणि बी बियाणांचा सुळसुळाट पाहायला मिळतोय. लातूरच्या कृषी विभागाने निलंगा तालुक्यातल्या कासार शिरसी या ठिकाणी बोगस डीएपी खतांचा माल वाहतूक करणारा टेम्पो अडवलाय. अतिशय महत्त्वाची आणि धक्कादायक बातमी आपण पाहतोय. शेतकऱ्यांसाठी ही बातमी अत्यंत महत्त्वाची आहे आणि ज्या वेळेला हा टेम्पो अडवण्यात आला त्यावेळी 80 पोती बोगस डीएपी खताचा साठा या ठिकाणी जप्त करण्यात आला. या कारवाईमध्ये कृषी विभागाच्या अधिकाऱ्यांनी एकूण 5 लाख रुपयांचा मुद्देमाल जप्त केला. या प्रकरणी आनंदवाडी या ठिकाणी कृषी सेवा केंद्र चालक मेहताब हलगरे आणि फयाज बिराजदार या दोघा आरोपींवर गुन्हा दाखल करण्यात आलाय. आता त्यांच्यावर काय कारवाई होते हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. आपण पाहतो लाखो रुपये खर्च करून शेतकरी हा आपलं पीक पिकवत असतो, मात्र अशा खतांमुळे, बोगस खतांमुळे त्यांचं पीक येत नसतं आणि त्यावेळेला ते हतबल होतात.
खताच्या किंवा डीएपीचा जो तुटवडा आपल्याला भासतो आहे, तर त्या प्रमाणामध्ये काल आपण एक हरिजवळका तालुका निलंगामध्ये एक बोगस डीएपीची म्हणजे साधारण त्या ठिकाणी 80 बॅगा की ज्या इतर परराज्यातून किंवा इतर ठिकाणावरून ते आणून त्या PPLच्या बॅगमध्ये इतर खतं भरून ते विकले जात असल्याचे निदर्शनास आल्यानंतर अनधिकृतपणे तो साठा जप्त करण्यात आला आणि त्या व्यक्तीवर गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे.